आवाज महाराष्ट्राचा, महाराष्ट्रातील प्रत्येकाचा. खान्देश न्यूज सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. धन्यवाद.
नमस्कार, या ठिकाणी आपण बघत आहोत खान्देश महोत्सव. सुस्वागतम सुस्वागतम. आमदार सो सीमा ताई हिरे यांचा या ठिकाणी खान्देश महोत्सव या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आपण आता आपण या एंट्री गेट आपण या ठिकाणी करत आहोत. आपण बघू शकतात पूर्ण आतमध्ये कशा पद्धतीने खान्देश महोत्सवाची सजावट या ठिकाणी झालेली आहे, आपण बघणार आहोत मित्रांनो. बघा, समोरच श्रीरामचंद्रांचं दर्शन झालेलं आहे. श्रीराम प्रभू पदस्पर्शाने पावन झालेल्या या पुण्य नाशिक नगरीमध्ये रामचंद्रांचं दर्शन आपल्याला या ठिकाणी झालेलं आहे मित्रांनो. आणि त्याच पद्धतीने आता आपण ज्या खानदेशमध्ये नावाजलेल्या गोष्टी असतात त्यातली पहिली एक नावाजलेली गोष्ट म्हणजे एक बैलजोडी, खिलार खिलारी बैलजोडी खानदेशात खूप सर्वच व्यक्तींना आवडत आहे. त्याच पद्धतीने खापर या ठिकाणी आहे जे पुरणपोळीसाठी टाकले जाते, पुरणपोळी टाकण्यासाठी लागतं असं खापर आहे. त्याच पद्धतीने अरे संसार संसार जसा तवा चुलीवर, आधी हाताला चटके तवा मिळते भाकर, करा संसार संसार खोटा कधी म्हणू नाही, राऊड्या कस कैसाले लोटा कधी म्हणू नाही, अरे संसार संसार नाही रडन कुडन, येड्या गयातला हार म्हणू नकारे लोटन, अरे संसार संसार खीर खिरा एलावरचा तोड, तो एक तोंडामधी कडू बाकी अवघ्या लागे गोड. कवयित्री खानदेश कन्या बहिणाबाई चौधरी यांची कविता या ठिकाणी आपण पाहत आहोत. त्याच पद्धतीने वराड आपला पाटा आणि वराटा या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतोय. पुन्हा बहिणाबाईंचा पुतळा या ठिकाणी आहे आणि त्याच पद्धतीने या ठिकाणी भरगडं जे काही खानदेशामध्ये प्रख्यात म्हणून भरगडं जे भरगण्यासाठी धान्य भरगण्यासाठी लागतं ते या ठिकाणी आपण बघत आहोत मित्रांनो. त्याच पद्धतीने थोर महापुरुष बहिणाबाई चौधरी, पांडुरंग सदाशिव माने, लता मंगेशकर, उमराव लक्ष्मणराव पाटील, शिरीष कुमार मेहता, प्रतिभा देवीदास देवीसिंग पाटील, भवरलाल हिरालाल जैन असे थोर महापुरुषांचे बॅनर या ठिकाणी लावलेले आहेत. पुन्हा वराटा पाटा आपण या ठिकाणी बघतोय. छोटासा बरगड आपण या ठिकाणी बघतोय. मुसळ आणि या ठिकाणी पाहतोय आपण. सुपडे या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळत आहे. छोटंसं चुल्हा, पुन्हा खापर या ठिकाणी मिळतंय आणि वांगे, भरिताचे वांगे खानदेशामध्ये खूप मोठ्या प्रमाणात प्रख्यात असतात, म्हणून भरिताचे वांगे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत आहेत. या ठिकाणी पूर्णपणे साऊंड सिस्टम डेकोरेशनचं काम या ठिकाणी आहे आणि खूप मोठ्या प्रकारची स्क्रीन या ठिकाणी लावलेली आहे, ते आपण बघू शकतात. आणि या स्क्रीनमध्ये जे सीमाताई हिरे यांनी केलेले जे कामगिरी आहे त्याचे फोटो आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत आहेत. पुन्हा अशा पद्धतीने या ठिकाणी स्टॉल लावलेले आहेत. पैठणीचा स्टॉल आहे, आपण बघू शकतात. पैठणीचा सुद्धा स्टॉल या ठिकाणी आहे. अशा पद्धतीने या ठिकाणी गर्दी आहे, आपण बघ बघणार आहोत. पुन्हा कर्णिका यांचे गोमांतक सरस्वती, नंतर अन्नपूर्णा केटरस यांच्या माध्यमातून या ठिकाणी दिलेला आहे. जेवणाचा आनंद आपण या ठिकाणी घेऊ शकतो. पुन्हा स्वामी समर्थ महिला गृह उद्योग या ठिकाणी बघायला मिळतोय. पुन्हा स्पेशल दाळपिट्टी दाळबट्टी आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. अशा पद्धतीने स्टॉल आहे आणि ज्या काही खानदेशामध्ये चालतात त्या म्हणजे पुरणपोळ्या या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतील. पूर्णच खानदेशामध्ये चालणारे खाण्यापिण्याचे पदार्थ सर्व या ठिकाणी बनवलेले आहे. शेगाव कचोरी सुद्धा या ठिकाणी आपल्याला, शेगाव कचोरीचा सुद्धा या ठिकाणी स्टॉल आहे. त्याच पद्धतीने जे खऱ्या अर्थाने जे खानदेशामध्ये जळगावचं स्पेशल म्हणून पुरणपोळी या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते, आपण बघू शकतो. पुरणपोळी या ठिकाणी टाकली जात आहे आणि दाळबट्टी स्पेशल जळगावची दाळबट्टी सुद्धा या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते. पुरणपोळीच्या कशा पद्धतीने घड्या केलेल्या आहेत आणि पुरणपोळी सुद्धा या ठिकाणी बनवली जात आहे. खीर आहे, कढी आहे, रशी आहे. अशा पद्धतीने या ठिकाणी खानदेव महोत्सव या ठिकाणी साजरा करण्यात येत आहे. त्याच पद्धतीने इथे मंचुरन्स न्यूडल्सची तयारी चालू आहे. पुन्हा इकडे पाणीपुरी आपल्याला बघायला मिळते. सर्व स्टॉल छोटे छोटे या ठिकाणी आहे. पावभाजीचं पण स्टॉल आहे. कोल्ड्रिंक्स, केक या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहेत. पाणीपुरी पाव स्टॉल आहे. सगळे स्टॉल आपण या ठिकाणी बघतो आहे. पुरणपोळी आणि पराठा या ठिकाणी आहे. बघू शकतात कशा पद्धतीने खान्देश महोत्सवामध्ये सर्व लोकांनी भाग घेतलेला आहे आणि खूप चांगल्या प्रकारे स्टॉल या ठिकाणी आहेत. पण बघू शकतात असे स्टॉल आपल्याला बघायला या ठिकाणी मिळत आहेत. गुळाची चिक्कीचा स्टॉल या ठिकाणी आहे, आपण बघू शकतात. खान्देश महोत्सव या ठिकाणी जो भरलेला आहे यामध्ये गुळाच्या चिक्कीचा स्टॉल आहे आणि आपलं ज्ञान वाढण्यासाठी मोठे मोठे पुस्तकं या ठिकाणी आहे. भगवद्गीता, मोबाईलचा स्टॉल आहे. महिलांसाठी सौंदर्यासाठी लागणारे सर्व प्रकारचे दागदागिने या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहेत. त्याच पद्धतीने पोटाची चरबी कमी करण्यासाठी किंवा जे आपल्या डोक्याची शरीराची व्याधी असतील ते मिटवण्याचे काम आपल्याला स्टॉल या ठिकाणी बघायला मिळतोय. जर कोणाला असेल तर निश्चित या ठिकाणी येऊ शकतात. कडधान्ये या ठिकाणी आपल्याला बघायला मिळेल. ज्वारी आहे, नागली आहे, राळा आहे, गावरान बाजरी आहे. अशा पद्धतीने सर्वच प्रकारचे कडधान्य या ठिकाणी मिळते. नंतर बटाटे चिप्सचा स्टॉल या ठिकाणी आहे, आपण बघू शकतात. बटाटे चिप्स नंतर अगरबत्तीचे वेगवेगळे प्रकारचे स्टॉल या ठिकाणी, फ्लॉवर्स या ठिकाणी उपलब्ध आहे. आणि अगरबत्ती तयार करण्याचं मशीन सुद्धा कशा प्रकारे अगरबत्ती तयार केली जाते आपण या व्हिडिओमध्ये इथं बघू शकतो. त्या पद्धतीने हा व्हिडिओ इथं अगरबत्ती कापूर पुडी तयार करण्याचं <clears throat> machine या ठिकाणी आणलेलं आहे दाखवण्यासाठी.
प्रोडक्ट पण तयार होतात. मशीन आम्ही
आणि त्याच पद्धतीने मशीन आणि याच्या माध्यमातूनच हे आपल्या अगरबत्तीचे प्रोडक्ट सुद्धा या ठिकाणी तयार होतात. हे कशा पद्धतीने तयार केलेले आहेत ते आपण या ठिकाणी बघू शकतो.
लहान मुलांसाठी लागणारे स्वेटर सुद्धा खान्देश महोत्सवमध्ये आहेत. पंजाबी ड्रेस वगैरे सुद्धा, नंतर बेडशीट वगैरे या ठिकाणी आहेत. उडदाचे पापड या ठिकाणी खान्देश उत्सव महोत्सवमध्ये आपल्याला चांगल्या प्रकारे बघायला मिळतील. पेढा सुद्धा या ठिकाणी उपलब्ध झालेला आहे, आपण बघू शकतात. डॉक्टरांची टीम या ठिकाणी आहे. नंतर मसाल्याचे जे पदार्थ आहेत, मिरची मसाला, हा, हा हल्दी पावडर, धनिया मिरची वगैरे सर्व प्रकारचे मिरची मसाल्याचे पावडर <clears throat> नंदुरबारचे स्पेशल मिरचीवाले या ठिकाणी उपलब्ध झालेले आहेत. नंतर चिंतामणी एंटरप्राइजेस म्हणून बेडशीट असे या ठिकाणी आपण बघू शकतो. नंतर छोटे छोटी आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती आपल्याला या ठिकाणी बघायला मिळेल आणि ज्यांना खरोखर वाटत असेल ते निश्चितच लवकर येऊन मूर्ती या ठिकाणून घेऊ शकतात. सर्व प्रकारचे या ठिकाणी आपण मध्ये बघणार आहोत. सर्व चिप्स या ठिकाणी आहेत, पापड पण सुद्धा या ठिकाणी आहे. अशा पद्धतीने हा खान्देश महोत्सव या ठिकाणी तयार होतो आणि पंजाबी ड्रेस या ठिकाणी आहे. पुन्हा पापडांमध्ये जे वेगवेगळ्या प्रकारचे चिप्स या ठिकाणी आहेत ते आपण बघू शकतो. नंतर सेंटमध्ये सेंटसुद्धा या ठिकाणी आहेत, आपल्याला बघायला मिळत आहेत. खूप चांगल्या प्रकारे सेंट्स या ठिकाणी उपलब्ध झालेले आहेत. <clears throat> नंतर हळद पावडर स्पेशल ड्रेस आपण या ठिकाणी बघतो. नंतर पंजाबी ड्रेस पुन्हा या ठिकाणी स्टॉलला उपलब्ध आहेत. चव अवघ्या महाराष्ट्राची मिक्सरला विश्रांती असे म्हणून जे स्टॉल आहेत ते आपण या ठिकाणी बघतोय. सर्व प्रकारचे चिकन मसाला, मटन मसाला या ठिकाणी उपलब्ध आहे. वेगवेगळ्या प्रकारचे खेळणे सुद्धा या ठिकाणी आहे. पेढा वगैरे या ठिकाणी उपलब्ध झालेला आहे. आणि जो गूळ असतो, काया गूळ, या ठिकाणी उपलब्ध आहे. अगरबत्ती सुद्धा या ठिकाणी आहे. चिप्स चिप्स आहे. चॉकलेट वेगवेगळ्या प्रकारे आपल्याला चॉकलेटचे फ्लेवर वेगवेगळ्या प्रकारे आपल्याला बघायला मिळतील. इथं तर गरम पाण्याचे जे गिझर आहेत ते सुद्धा या ठिकाणी आहे. पापड वेगवेगळ्या प्रकारचे कसे तर तर धान्याचे पापड आपल्याला तळून बघायला मिळतात. या ठिकाणी अगरबत्तीचे छोटे छोटे आहेत, बघू शकतो आपण. आईस्क्रीमचा स्टॉल या ठिकाणी आहे.